या दोन गॅझेटची अंमलबजावणी होत्या सातारा संस्थान आहे पश्चिम महाराष्ट्राचं. आणि सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला दमाने गावाकडे जा, मला दवाखान्यात जायचंय, त्याच्यामुळं सगळ्यांनी दमाने जा रे बाबा हो. एक जीवाने राहा, एक विचार फुटून देऊ नका, एकमेकाला साथ द्या. जातीला कुठं अडचण आली जातीच्या मदतीला उभा राहत जा, सुखादुखात जा, शेतकऱ्याच्या मदतीला धान्य कपडा घेऊन जा, तेल मीठ घेऊन जा, त्यांना पीठ मीठ घेऊन जा, त्यांच्याकडे तळायला लाईट नाही ती घेऊन जा. तुम्हाला कपडे देता आले कपडे द्या, हातराय पांघरायचं द्या, एखादा गोणी बाजरीच्या वर देता आली तर द्या. तुम्हाला जे जे सहकार्य करता येईल, बिस्किट पुडा देता आला तर शेतकऱ्याला द्या. जात बघू नका, या जातीचा आहे त्याला मी देत नाही असं म्हणू नका. ज्याच्यावर पावसाचं संकट आलंय त्याला सगळ्यांना तुम्ही धान्य द्या, त्याच्यात जात बघू नका. आपल्याला विरोध केला असला तरी पण त्याला माणुसकी जपा, माणुसकी दाखवा. म्हणू नका येणे आरक्षणाला विरोध केला याला मी देणार नाही. आपण शेतकऱ्याचा जात बघू नका, सगळ्याच्या मदतीला धावून जा. आणि कुणी आपल्याला किती नाव ठेवलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, सातारा संस्थांची आणि मराठवाड्यातल्या सगळ्या मराठी आरक्षणात जाऊस कोणाला बोलू नका. तुमचा अपमान केला तरी सहन करा, तुम्हाला शिव्या दिल्या तरी सहन करा, सांगितलेला शब्द ध्यानात ठेवा, शांत राहा. जे लय वचवच करताय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर
काय ऋषा
कोणी जर आपल्याला त्रास दिला त्रास सहन करा, माझा ऐका.
ह्याच्या आईचं दाम आहे.
गरज आहे आपल्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जाऊन तर एखाद्या शिव्या दिला त्रास दिला तर सहन करा. लय वळवळ करतोय का एखादा? पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेल्यावर पहिला नंबर त्याचा लहू त्याची जीव. पण आता ती वेळ नाही. आणि एक महत्वाचं सांगतो, यांना कुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून मी आपल्या विरोधात बोलते, त्यांच्या अंगावर जाऊ नका. घेण्या देण्याचं संरक्षण लावायसाठी तसं करते. संरक्षण इकडून तिकडून हिंडाव, यांना त्यांच्या जाती सुद्धा किंमत नाही.
पण आपले लोक त्यांच्या अंगावर गेल्यामुळं त्याला ते संरक्षणासाठी करतेत, फोकसला यासाठी करतेत, मीडियात राहण्यासाठी करतेत. त्यांची काही औकात नाही, त्यांना काही महत्व नाही, त्यांच्यात लाज पण नाही. समजून घ्या रे बाबा हो. इकडे येते बोंबलते, मग आपण त्यांच्या मागे लागतो, त्याला लागत संरक्षण आणि त्याला कुत्र येते येते तेव्हा तीन चार जण लय मजा येईल त्यांची. पण मराठी एकदा आरक्षणात जाऊ द्या आणि मग बोलून टाक म्हणा, त्याला रोड सुद्धा नाही पाहता येणार. असं करू आपण, पण दम धरा, थोडे दिवस दम धरा. कुणाला काय बोलू नका, उत्तर देऊ नका, मीडियात देऊ नका, प्रत्यक्ष देऊ नका, कोणाला त्रास पण देऊ नका. ते मुद्दाम करतायत मीडियात राहण्यासाठी आणि संरक्षण लागायसाठी. आणि तुम्ही फक्त शांततेत घ्या आणि कोणावरही विश्वास ठेवू नका. आपण गरिबांनीच आपल्या गरिबावर विश्वास ठेवायचा आणि गरिबांनीच लढाई जिंकायची. तुम्हाला लई मोठा करायचंय मला, आणखी मी तुम्हाला लई मोठा करणार आहे. तुम्हाला आणखी गरीब मराठ्याला सत्तेत घालायचंय मला, सत्तेत. ज्या दिवशी तुमच्या हातात कारभार येईल तेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या नेत्याचा तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचा बदला घेता. तुम्ही म्हणता तवाला येडे करत होता, आता सत्ता मायात हे तो फुटाच उपयोग झाला. त्यामुळे एक विचारी राहा, विचार फुटून देऊ नका. हाक मारली की येत जा.